नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास राज्यभरातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा दिनांक 15/7/2024 पासून एमपीआर न देणे, मासिक सभा व शासकीय बैठकांमध्ये असहकार्य आंदोलन व जिल्हा परिषदांवर जेलभरो साखळी उपोषण धरणे आंदोलनाबाबत हे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने आलेला हा पत्र आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या आंदोलनाबाबत आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती आपल्या पत्राद्वारे सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना काय माहिती दिलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही तुमच्या समोर या ठिकाणी पत्र आहे आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचं. दिनांक आहे 10/7/2024. प्रति माननीय मुख्य सचिव, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, माननीय प्रधान सचिव, महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, माननीय आयुक्त एबाविसे योजना महाराज्य रायगड भवन नवी मुंबई. बघा विषय काय आहे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास राज्यभरातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा दिनांक 15/7/2024 पासून एमपीआर न देणे, मासिक सभा व शासकीय बैठकांमध्ये असहकार्य आंदोलन व जिल्हा परिषदांवर जेलभरो साखळी उपोषण धरणे आंदोलनाबाबत. बघा काय आहे अपडेट. महोदय, आम्ही महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीतर्फे खालील निवेदन करीत आहोत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत माननीय मंत्री मबावी यांच्याशी डिसेंबर 2023 पासून चर्चा चालू होती, परंतु त्यामध्ये तडजोड न झाल्यामुळे या ठिकाणी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी दिनांक 4/12/2023 ते 25/1/2024 पर्यंत संप केला होता. दिनांक 5/12/2023 रोजी माननीय मंत्री महोदयाशी व संपाची समाप्ती करताना माननीय सचिव मबावी यांच्याशी दिनांक 25/1/2024 रोजी बैठक झाली होती. त्या बैठकीचे इतिवृत्त तयार करण्यात आले असून त्यातील प्रमुख मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. बघा, एक आहे पहिला मुद्दा, दिनांक 5/12/2023 रोजी दुपारी ठीक 12 वाजून 30 मिनिटांनी मंत्री मबावी महाराष्ट्र राज्य श्री अनुप यादव माननीय सचिव यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या नेत्यांची विविध मागण्यांबाबत मीटिंग आयोजित करण्यात आली होती.
या मीटिंगमध्ये झालेल्या प्रश्नांची इतिवृत्तांत नोंद करण्यात आली होती. महाराष्ट्र राज्यातील आशा स्वयंसेविकांना महाराष्ट्र सरकारने दिनांक 1/11/2023 रोजी दरमहा भरीव स्वरूपाची मानधनवाढ जाहीर केली होती. आशा स्वयंसेविकांपेक्षा अंगणवाडी कर्मचारी जास्त तास काम करीत असल्यामुळे तसेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कामामध्ये जास्त कुशलता व दर्जा असल्यामुळे अंगणवाडी सेविकांना 10,000 रुपये मानधनवाढ करण्यात यावी अशी अंगणवाडी सेविकांची मागणी होती आणि ही मागणी मान्य न झाल्यामुळे अंगणवाडी सेविकांना 4/12/2023 पासून संप करावा लागला होता. आणि या संबंधीच्या चर्चेच्या दरम्यान माननीय मंत्री महोदयांनी याबाबत निश्चितपणे विचार होईल असे आश्वासन दिले होते. इतिवृत्तांतील पाचव्या परिच्छेदामध्ये मानधनवाढीविषयी खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आला आहे. बघा कशा पद्धतीने निर्णय घेण्यात आलेला आहे या पाचव्या परिच्छेदामध्ये मानधनवाढीविषयी. सदर बाब ही धोरणात्मक बाब असून शासन स्तरावर याबाबत निर्णय झाल्यास त्याप्रमाणे कार्यवाही करण्यात येईल. तथापि आशा वर्कर यांना आरोग्य विभागाने पगारवाढ केलेली असल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देखील त्याप्रमाणे पगारवाढ देण्याबाबत अंगणवाडी कर्मचारी संघटनेने मागणी केली असता त्यावर माननीय मंत्री महोदय महिला व बालविकास यांनी दिलेल्या सूचनेनुसार आशा वर्कर यांचा मानधनवाढीचा जो प्रस्ताव आहे तो कॅबिनेट बैठकीत आल्यावर त्यांचे अवलोकन करून अंगणवाडी कर्मचारी यांचा मानधनवाढीचा निर्णय हे कॅबिनेट बैठकीत मांडण्यात येईल. आशा स्वयंसेविकांच्या मानधनात महाराष्ट्र सरकारने 5,000 रुपये दरमहा वाढ केली आहे व त्यासंबंधीचा GR निर्गमित देखील करण्यात आला आहे. म्हणून युद्ध पातळीवर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीबाबतचा जो प्रस्ताव आहे तो कॅबिनेट मीटिंगमध्ये सादर करून मंत्रिमंडळात त्याबाबतची मान्यता विनाविलंब करून घेण्यात यावी अशी आम्ही मागणी करीत आहोत. दुसरा आहे महत्त्वाचा मुद्दा, माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 25/4/2022 रोजी अंगणवाडी कर्मचारी ग्रॅच्युइटी मिळण्यास पात्र आहेत असा निर्णय दिला आहे, परंतु महाराष्ट्र राज्यात त्याची अंमलबजावणी अद्याप झाली नाही. त्याची अंमलबजावणी करण्यात यावी ही विनंती. ग्रॅच्युइटीच्या रकमेमध्ये एक रकमी सेवा समाप्ती लाभाची रक्कम समाविष्ट करून ग्रॅच्युइटी देण्याचा प्रस्ताव हे शासनाच्या विचाराधीन आहे. शासनाच्या या विचाराशी आम्ही सहमत नाही. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युइटी व एक रकमी सेवा समाप्ती लाभ हे स्वतंत्र देण्यात यावे अशी आम्ही मागणी करीत आहोत. तिसरा मुद्दा आहे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीनंतर दरमहा पेन्शन देण्यात यावी.
ही मागणी गेले अनेक वर्ष प्रलंबित आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरमहा पेन्शन देण्याचा प्रस्ताव योग्य असून तो कॅबिनेटमध्ये सादर करण्यात आला नाही असे कृती समितीला वारंवार सांगण्यात आले आहे, परंतु पेन्शन विषयकचा प्रस्ताव हे अद्याप सादर केलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. बघा, चौथा मुद्दा काय आहे? 2020 व 2021 सालामध्ये कोरोना महामारीच्या काळात अंगणवाडी कर्मचाऱ्यांना उन्हाळी व दिवाळी सुट्ट्या रद्द करण्यात आल्या होत्या व त्या सुट्ट्यानंतर देण्याचे मान्य करण्यात आले होते. अशा प्रकारे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या 25 दिवसाच्या सुट्ट्या हे अजून थकीत आहेत. आता त्या सुट्ट्या देणे शक्य नसल्यामुळे प्रशासनाने दिनांक 25/1/2024 रोजी वाटाघाटीमध्ये आश्वासन दिल्याप्रमाणे त्या काळातील त्यांना मानधन देण्यात यावे. पाचवा आहे, एप्रिल 2022 पर्यंतच्या 10वी पास असलेल्या मदतनीसांना सेविकापदी थेट नियुक्ती देण्याचे आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. मुंबई उच्च न्यायालयात केस प्रलंबित असल्याकारणाने 10वी पास मदतनीसांना शासन निर्णय होऊन सुद्धा थेट नियुक्ती मिळू शकली नाही. तरी मुंबई उच्च न्यायालयात शासनाने प्रतिज्ञापत्र सादर करून 10वी पास मदतनीसांना थेट नियुक्ती द्यावी. सहावा आहे, एप्रिल 2023 पूर्वी भरती झालेल्या अंगणवाडी सेविकांना 2002च्या शासन निर्णयानुसार मुख्य सेविकांच्या जागेवर पदोन्नती देण्यात यावी अशी संघटनेची मागणी आहे. या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयात याचिका सादर केली आहे आणि या केसची जी पुढची तारीख आहे ती 1/8/2024 रोजी आहे. या याचिकेचा मुंबई उच्च न्यायालयात निर्णय होईपर्यंत आपण ही पदे भरू नयेत अशी आम्ही विनंती करीत आहोत. सातवा मुद्दा आहे, अंगणवाडी सेविकांना भरपगारी आजारपणाची रजा देण्यात यावी ही कृती समितीची मागणी आहे. शासनाची याबाबत सकारात्मक मनोवृत्ती आहे आणि दिनांक 5/12/2023 रोजीच्या इतिवृत्तांत शासनाने याबाबत प्रस्ताव सादर करण्याचे मान्य केले आहे, परंतु तसा प्रस्ताव हे कॅबिनेटमध्ये सादर करण्यात आला नाही. आशा स्वयंसेविकांनी दिनांक 11/1/2024 ते 1/3/2024 पर्यंत प्रदीर्घ काळ बेमुदत संप केला होता. त्यामध्ये त्यांना दरमहा रुपये 5,000 मानधनवाढ मिळाली आहे आणि त्यांचा शासकीय आदेश दिनांक 14/3/2024 रोजी निर्गमित करण्यात आले असून त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रभर सुरू झाली आहे. बघा, देशात व महाराष्ट्रात दिनांक 16/3/2024 ते 9/6/2024 पर्यंत निवडणूक आचारसंहिता होती. आचारसंहिता संपल्यानंतर तातडीने विनाविलंब माननीय मंत्री मबावी कृती समितीच्या नेत्यांना चर्चेला आमंत्रित करतील अशी अपेक्षा होती.
परंतु मंत्री महोदयाशी एकही मीटिंग झालेली नाही व शासनाने वरील प्रश्न निकालात काढण्यासाठी आस्था व संवेदनशीलता दाखवलेलं नाही. त्यामुळे सरकारच्या या अनास्थेच्या वृत्तीबद्दल अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मनात प्रचंड असंतोष व प्रक्षोभ खदखदत आहे. खरं म्हणजे पावसाळी अधिवेशन संपण्यापूर्वी सर्व मुद्द्यांच्या बाबत शासन व कृती समितीमध्ये चर्चा होऊन सामंजस्याने व खेळीमेळीच्या वातावरणात तडजोड होऊन या सर्व मुद्द्यांच्या बाबतीत कॅबिनेट व पावसाळी अधिवेशनात या प्रश्नांबाबत शासन निर्णय घेईल अशी सर्वांची अपेक्षा होती आणि त्या अपेक्षांची पूर्तताही झाली नाही. त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांची अस्वस्थता ही शिगेला पोहोचली आहे. त्यामुळे त्या आंदोलनाच्या पवित्रात आहेत. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबर 2024 मध्ये होण्याची शक्यता असून त्याची निवडणूक आचारसंहिता दिनांक 15/9/2024 पासून सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने विनाविलंब वरील निर्णय घेतला पाहिजे. तसे निर्णय न झाल्यास अंगणवाडी कर्मचारी मानधनवाढीपासून वंचित होतील या समजमुळे अंगणवाडी कर्मचारी भीतीग्रस्त झाले आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्याकरिता दिनांक 15/7/2024 पासून जुलै महिन्यापासूनचे मासिक अहवाल न देणे, एबाविसे योजनेव्यतिरिक्त इतर शासनांच्या बैठकामध्ये हजर न राहणे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या कामाबाबत असमर्थता दाखवणे इत्यादी मार्गाने असहकार्य आंदोलन या ठिकाणी करण्याचे ठरवले आहे. असे आंदोलन करून सुद्धा जर मागण्यांबाबत मार्ग निघाला नाही तर मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री, माननीय मंत्री व माननीय आमदार यांच्या कार्यालयावर, जिल्हा परिषदांवर तीव्र निदर्शने करतील. तसेच अन्न सत्याग्रह, बेमुदत धरणे, साखळी उपोषण व जेल भरो आंदोलन इत्यादी आंदोलनाचा मार्गाचा अवलंब करतील. परिस्थिती या थराला पोहोचू न देता आपण वरील प्रश्न विनाविलंब सोडवावे ही विनंती. बघा, आपले विश्वासू M A. Patil, Dilip Utane, Shubha Shamim, Bhagwan Deshmukh, Kamal Parulekar, Jayashree Patil, Jeevan Surude. प्रत देखील तुम्ही पाहू शकता माहितीसाठी. माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, माननीय उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, माननीय मंत्री महिला व बालविकास विभाग महाराष्ट्र राज्य, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व आणि माननीय जिल्हा कार्यक्रम अधिकारी एबाविसे योजना जिल्हा परिषद सर्व, माननीय बालविकास प्रकल्प अधिकारी, माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन जिल्हा. बघा, एकूणच अशा पद्धतीने आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या जर मागण्या मान्य न झाल्यास राज्यभरातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा एकूणच 15 तारखेपासून MPR न देणे, मासिक सभा आणि शासकीय बैठकांमध्ये असहकार्य आंदोलन आणि जिल्हा परिषदेवरती जेलभरो आणि साखळी उपोषण धरणं आंदोलन धरणे आंदोलन करण्याबाबत हा जो महत्त्वपूर्ण असा निवेदन या ठिकाणी आपल्या कृती समितीच्या वतीने देण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला देखील विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.